एकोणतीस ऑगस्ट. स्वार्थ, द्वैत, माया, अहंकार, असमाधान आणि परमार्थ अद्वैत, नाम, शरणागती, शांती. द्वैत आणि अद्वैत ही काय भानगड आहे? भगवंतापासूनच सर्व झाले, एकापासूनच दोन झाले. आपण मूळ स्वरूपापासून बाजूला झालो म्हणून द्वैत आले. मायेमध्ये सापडले नाही म्हणजे अद्वैतात राहता येईल. माया कल्पनेचीच झाली, तिला कल्पनेनेच मारावी, एकच करावे. अद्वैतात जे राहिले त्यांचे नादी आपण राहावे. भगवंताचे होण्याकरिता ज्याने मी वेगळा झालो ते सोडावे. ज्याच्यापासून माया निर्माण झाली त्यालाच शरण जावे. माया तरी भगवंतामुळेच झाली. जो भगवंताचा होतो त्यास माया नाही बाधत. मायेचा जोर संकल्प विकल्पात आहे. अखंड स्मरणात राहावे म्हणजे नाही माया बाधत. भगवंताचे नाम हे स्थिर आहे, पण रूप मात्र सारखे बदलते. प्रत्यक्ष साकार रूप हेच काही रूप नव्हे. जे जे आपल्या कल्पनेमध्ये येऊ शकेल ते ते सर्व रूपच होय. भगवंताच्या नामात मोबदल्याची अपेक्षा नाही म्हणून ते पूर्ण आहे. समाधान हा पूर्णत्वाचा स्वभाव होय, म्हणूनच जे पूर्ण नाही ते असमाधान. भगवंताकडून येणारी शांती हेच समाधान होय व हेच पूर्णपण आहे. जे शास्त्र समाधान देते तेच शास्त्र खरे होय व ज्याने शांती व समाधानाचा लाभ होतो तोच खरा धर्म होय. धर्म म्हणजे नीती व अध्यात्म यांचा संयोगच. परंतु जो दुसऱ्याच्या हिताकडे न पाहता आपल्या हिताकडेच पाहतो तो स्वार्थीच होय. स्वार्थ म्हणजे द्वैत आणि परमार्थ म्हणजे अद्वैत. माया म्हणजे अभिमान द्वैताचे कारण होय. काहीतरी सुख व्हावे ही मनुष्याला इच्छा असल्यामुळे अस्वस्थपणा येतो. या अस्वस्थतेतून तळमळ निर्माण होते. या तळमळीमुळे जगाच्या सर्व सुधारणा बाहेर पडतात. पण या बाह्य सुधारणा जितक्या जास्त होतात तितके मनुष्याला दुःख जास्तच होते. जी विद्या नोकरीची साधन आहे ती अपूर्णच असते. असली विद्या पोटापुरतीच समजावी.
ती समाधान देऊ शकणार नाही. समाधान देणारी विद्या निराळीच आहे. म्हणून लौकिक विद्येला फार महत्त्व देऊ नये. बाहेर हिंडण्यास जोडा अत्यंत आवश्यक आहे खरा, पण तो पायामध्ये घालून देवघरात जाऊ नये. एखादे वेळी आपल्याला असा संशय येतो की जगात कुठे सुख, समाधान व आनंद आहे का? पण जी वस्तू जगात नाही तिचे नावच कसे निघेल? असमाधान याचा अर्थच समाधान नाही ते. यावरून असे स्पष्ट दिसते की आधी समाधान असले पाहिजे. दिवाळीमध्ये सुखाचे जे असेल ते आज करतो व दुःखाचे जे असेल ते आपण उद्यावर टाकतो. याचा अर्थ असा की आपली काळजी नाहीशी झालेली नसूनही आपण आजचा दिवस चांगला म्हणजे काळजी विरहित घालवितो. उद्या पुन्हा काळजी आहेच, पण जो भगवंताचे स्मरण ठेवील त्याला काळजी केव्हाच नसते. ज्याची प्रत्येक कृती रामाच्या स्मरणामध्येच होते तोच रामराज्यात खरा राहतो हे निश्चित समजा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंत आहे या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी. जय श्रीराम.